रायगडमधील महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे. आमचे पाच आमदार असतानाही रायगडची खासदारकीची सीट उबाठाला दाखवणे म्हणजे दुर्दैवाची बाब, आमदार भरत शेठ गोगावले. च्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. अशातच आज काही प्रसारमाध्यमातून महाराष्ट्रासह देशाच्या सर्वे दाखवण्यात आला आहे. यामध्ये एका वृत्तवाहिनीच्या सर्वेमध्ये रायगडची राय लोकसभेची जागा इंडिया आघाडीकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यावर आता आमदार भरत शेठ गोगावले यांनी सडेतोड उत्तर दिले असून रायगड लोकसभेमध्ये महायुतीचे पाच आमदार असून उबाठाचा एक आमदार आहे. त्यामुळे रायगडची लोकसभा ही महायुती जिंकणार असून जो काही सर्वे दाखवण्यात आला आहे याच्या अनुषंगाने आमचे पाच आमदार असताना रायगड लोकसभा विरोधकांना दाखवणे म्हणजे ही आमच्यासाठी दुर्दैवाची बाब असून कोणत्याही परिस्थितीत ही ही आम्ही रायगडची लोकसभेची जागा जिंकणारच असा ठाम विश्वास आमदार भरत शेठ गोगावले यांनी व्यक्त केला आहे.
<clears throat> जे काही सर्वे आले त्यांचे सर्वे करतील, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. परंतु जे काय आपले मुख्यमंत्री आणि आपलं सरकार जे सांगत आहे की पंचेचाळीस पार महाराष्ट्रामध्ये महायुतीला, ती वस्तुस्थिती धरून चाललेलो आहोत. आणि रायगडची पण जागा ही आपल्या युतीमध्ये ज्या पक्षाला मिळेल त्याचं काम करून त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी घेतलेली. त्याचं कारण या मतदारसंघामध्ये सहापैकी पाच मतदारसंघ हे महायुतीकडे आहेत आणि एकच गुहागरचा मतदारसंघ हा उबाठाकडे आहे. त्याच्यामुळे पाच मतदारसंघ असताना जर आम्ही आपला उमेदवार युतीचा निवडून आणू शकलो नाही आहे तर मग ती दुर्दैवाची बाब म्हणावी लागेल. परंतु आम्हाला खात्री आहे की आम्ही जे उमेदवार युतीमधून असतील त्यांना निवडून आणून देण्याची जबाबदारी आमची लागलेली आहे आणि ते आम्ही करू.